इथे आपण एक जबरदस्त ट्रिक वापरली आहे, त्यामुळे नारळाच्या करवंटीपासून खोबरं सहजपणे सेपरेट होतं. जास्त मेहनत न घेता अगदी सोप्या पद्धतीनं नारळाच्या करवंटीपासून खोबरं सेपरेट कसे करायचे ते आपण पाहायचं आहे.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते.
भरपूर पाणी असलेला इथे आपण नारळ घेतलेला आहे. आता हे फोडून घेऊया आणि याचे दोन भाग करून घेऊया. हे पहा, असे दोन भाग केले आहेत. आता गॅस चालू करून गॅसवर पाणी उकळवत ठेवायचं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यावर आपण स्टीमरचं भांडं ठेवत आहोत. मी इथं स्टीमर वापरलं आहे. जर तुमच्याकडं स्टीमर नसेल तर एखादं पातेलं घ्या आणि त्यावर चाळण ठेवा आणि त्यावर मग तुम्ही नारळ ठेवला तरी चालेल. आपण मोदक कसं वाफवून घेतो तसंच आपण हे आता खोबरं वाफवून घ्यायचं आहे. नारळ, आता हे नारळचे आपण दोन भाग केले होते ते असे मी ठेवत आहे. अशा पद्धतीनं मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीनं असे तुम्ही नारळ ठेवा आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि बरोबर पंधरा मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिटांनी आपण झाकण काढूया. बरोबर पंधरा मिनटं झाली आहेत. आता गॅस बंद करूया आणि आता एक नॅपकिन घेऊन आपण झाकण काढून ठेवूया आणि हे नारळ आहेत तेही आपण बाहेर काढून ठेवायचे आहेत. पाहू शकता आता नारळ खूपच गरम आहेत, ते थोडे थंड होऊ देऊया. पाच ते सात मिनिटात थंड होईलच आणि नंतर मग पुढची स्टेप आपण करूया. पाच ते सात मिनिटात नारळ थंड होतो. त्यानंतर आपण एक चमचा किंवा चाकू घ्यायचा आणि आपलं हे जे खोबरं आहे ते करवंटीपासून आपण सेपरेट करून घेणार आहोत. प्रथम सर्व बाजू अशा लूज करून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. तुम्ही पाहू शकता किती सहजपणे करवंटीपासून हे आपलं खोबरं सेपरेट झालं आहे. जास्त मेहनतही आपल्याला घ्यावी लागली नाही आहे. आणि पहा, थोडं तुटलेलं सुद्धा नाही आहे आणि अख्खी वाटीच्या वाटी आपण किती पटकन आणि काढलेली आहे. आता अशाच प्रकारे आपण दुसरंही खोबरं करवंटीपासून वेगळं करूया.
प्रथम आपण चमच्याच्या साहाय्याने खोबरं लूज करून घेऊया. आपल्या किचनमध्ये नारळाचा भरपूर प्रमाणात आपण उपयोग करतोच, तेव्हा हे खोबरं तुम्ही वापरू शकताच. तसे आता श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिना म्हटलं तर बरेचसे सण येतात आणि गोडाचे पदार्थ आपण करतोच. गोडाचे पदार्थ करताना ओल्या नारळाचा आपण वापर करतो. त्यासाठी अगदी झटपट खोबरे करवंटीपासून वेगळं करण्याची ट्रिक तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि तुम्हाला प्रश्नही काही पडले असतील हा व्हिडिओ पाहिल्यानंतर की हा नारळ वाफवून घेतला आहे, खोबरं खराब तर नाही होणार ना, किंवा ज्या रेसिपीमध्ये आपण हे वापरणार आहोत त्याची चव तर बदलणार नाही ना, तर असं काहीही होत नाही. स्टीम केले असले तरी या खोबऱ्याची चव अजिबात बदलत नाही. याच नारळापासून आपण नारळाची वडी बनवली आहे. खमंग, पांढरी शुभ्र, खुसखुशीत अशी वडी बनण्यासाठी आपण कोणती ट्रिक वापरली आहे हे पाहण्यासाठी दोन दिवसांनी मी व्हिडिओ अपलोड करेन, तेव्हा ही ओल्या नारळाची वडी नक्की आवर्जून पहा. अतिशय टेस्टी आणि आठ ते दहा दिवस सहज टिकणारी ही वडी खूप छान झालेली आहे. खोबरे काढल्यानंतर फ्रीजमध्ये चार ते पाच दिवसासाठी स्टोअरसुद्धा करू शकता. त्यासाठी झाकण असलेला एखादा डबा घ्यायचा, त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घालायचे. खोबरे बुडेल इतपत पिण्याचं पाणी, स्वच्छ पाणी घालायचं. त्यानंतर झाकण लावून हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा. चार ते पाच दिवस हे खोबरं फ्रेश राहतंच. त्यासाठी पाणी मात्र रोजच्या रोज आपल्याला बदलायचं आहे. तुम्हाला नारळाच्या करवंटीपासून खोबरं सेपरेट करण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडला आहे तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना उपयोगी पडावा म्हणून त्यांना देखील शेअर करा. तसेच चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केल्या केल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. असेच आपण पुन्हा भेटू एका उपयुक्त आणि छानशा रेसिपीसह. धन्यवाद.